हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, शिमला मिरचीची भाजी सुकी. सो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मी शिमला मिरची घेतली अर्धा किलो कट करून. त्यानंतर एक मोठ्या साईजचा टमॅटो घेतला आहे, कांदा एक चिरून घेतलेला, अर्धा हिरव्या मिरच्या घेतल्या आणि मी बारीक सुकट घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी तेलामध्ये कांदा आणि टमॅटो भाजायला टाकणार आहे, हिरव्या मिरच्या पण तुम्ही बघू शकता. स्वतः अगोदर थोडंसं भाजून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकणार आहे, अर्धा चमचा मी ह्याच्यामध्ये धना पावडर टाकणार आहे आता, आणि कढीपत्ता टाकला. आता मी पुन्हा थोडंसं भाजणार आहे. अगोदर थोडा गॅस फास्ट ठेवायचा. आता हे भाजून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे, तुम्ही बघू शकता. आता मीठ टाकून हे पुन्हा मी छानपैकी भाजून घेते. त्याच्यामध्ये सुकट टाकली आहे मी, तर हे व्यवस्थित भाजून घेणार आहे एकदम छानपैकी. त्याच्यामध्ये मी जी शिमला मिरची व कापून घेतलेली ती टाकणार आहे. आता हे दोन्ही व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मला. स्वतः हे व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे आणि याच्यामध्ये मी पाणी नाही टाकणार आहे, कारण ह्याला पाणी सुटतं शिमला मिरचीला. स्वतः मी झाकण ठेवणार, एक पंधरा मिनटं ह्याला वाफ देणार आहे अशीच. सो आता मी पंधरा मिनटं ह्याला वाफ देऊन घेणार आहे. आता आपले शिमला मिरची झाली आहे का बघूया भाजी. सो बघा, आपल्या पाणी न टाकता त्याच्यामध्ये पाणी सुटलं आहे शिमला मिरचीला, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. सो आता आपली भाजी अजून थोडं पाणी आटू द्यायचं याचं, कारण शिमला मिरची ओलसर असते. सो त्यामुळे आता ही भाजी व्यवस्थित हलवून घेणार आहे मी. आणि तुम्ही हो लाल मिरचीचाही वापर करू शकता याच्यासाठी. मी हिरव्या मिरच्या घेतल्यात. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा.